दरवर्षी नाईचाकूर येथे लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य महासचिव दिलीपराव गायकवाड आणि संजय कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली जयंती साजरी करण्यात आली. नाईचाकूर येथील जयंती समितीच्या वतीने परिसरातील शासकीय सेवेत नवीन रुजू झालेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. समाज बांधवांच्या वतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून गावभर मिरवणूक काढत जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक हनुमंत पवार, कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डॉक्टर प्राचार्य श्रीकांत गायकवाड, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भाऊ साहेब बिराजदार, अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमॅन सुरेशदाजी बिराजदार, लहुजी शक्ती सेना प्रमुख उपाध्यक्ष शिवाजीराव गायकवाड, शमुद्दीन जमादार, अशोक सरवदे, संजय सरवदे, संजय कांबळे, बालाजी गायकवाड, लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य महासचिव दिलीपराव गायकवाड, गोविंदभाऊ पवार, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमॅन सतीश पवार, सरपंच शिवाजी पवार, विद्यमान सरपंच चंद्रकांत स्वामी, उपसरपंच भीम पवार, ॲडव्होकेट सुखदेव होळीकर, सीताराम कांबळे, सुधाकर बनसोडे, नितीन शिंदे, राजाभाऊ शिंदे, प्राध्यापक रमेश पात्रे, विष्णुपंत खडागळे, सूत्रसंचालन केशव सरवदे सह जयंती समितीचे पदाधिकारी, महिला, पुरुष बांधव व नाईचाकूरकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.